आज आपण टम्म फुगलेली आणि बऱ्याच वेळ मऊ लुसलुशीत राहणारी अशी ही नाचणी आणि ज्वारी या पिठांपासून बनवलेली भाकरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर अगदी नवीन शिकणारे सुद्धा सहजरित्या करू शकतील इतक्या सोप्या पद्धतीने आज आपण ही भाकरी कशी बनवायची ते या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर इथे मी नाचणी आणि ज्वारी यांपासून बारीक दळलेलं हे पीठ एक कप घेतलंय. यामध्ये सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून हे पीठ असं मिसळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये झालेल्या या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे असं करणं गरजेचं आहे, म्हणजे एकसारखं सगळीकडे पाणी मिसळलं जाईल. आता हे पीठ आपण लगेच मळायला घ्यायचं आहे. असं व्यवस्थित मळायचं आहे. आपण जसं नेहमीच चपातीचं पीठ मळतो तसं मऊसूत पीठ हे मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पीठ करू नये किंवा घट्ट सुद्धा करू नये. आता इथे आपण तवा तापायला ठेवूयात. तवा चांगला हाय हीट फ्लेमवर गरम होऊ द्यावा. तोवर आपण इकडे पुन्हा हे पीठ असं मळून घेऊयात आणि याच्या लाटा करून घ्यायच्या आहेत. नाचणी आणि ज्वारीचं पीठ हळूहळू कोरडं होत जातं, त्यामुळे प्रत्येक वेळी भाकरी करताना आपल्याला हे पीठ असं हातांवर मळून घ्यायचं आहे. ह्या परातीमध्ये थोडंसं नाचणी आणि ज्वारीचं मिक्स पीठ घ्यायचं आणि हा पिठाचा गोळा ह्या मिक्स पिठामध्ये थापून घ्यायचा आहे. कडेने एका दिशेने ही भाकरी मी थापत आहे. तुम्ही हवं तर ही भाकरी लाटून सुद्धा घेऊ शकता. ही बघा, अगदी आपली चपाती जशी असते तशी पातळ ही भाकरी व्यवस्थित थापून घेतली आहे. आता आपल्याला पिठाची बाजू टाकताना तव्यावर वरच्या बाजूने आली पाहिजे. आता या पिठाच्या बाजूला थोडं आपल्याला पाणी लावायचं आहे. आता सगळीकडे हे पाणी लावून घ्यायचं आहे आणि साधारण पंधरा सेकंदानंतर पाणी वरचं सुकल्यासारखं दिसलं की मग भाकरी आपल्याला उलटवून घ्यायची आहे. आता मी गॅसची आच मोठी केली. भाकरी टाकते वेळी गॅसची आच लहान ठेवायची. आता भाकरी उलटल्यानंतर साधारण एक ते दोन मिनिटं मोठ्या आचेवरती अशी सगळीकडून व्यवस्थित शेकवून घेतलेली आहे. आता गॅसची आच मोठीच आहे. पुन्हा भाकरी मी पलटवून घेतलेली आहे आणि ही पहा अगदी मस्त अशी ही भाकरी आपली टम्म पुरीसारखी फुगलेली आहे आणि तव्यावर अजिबात भाकरी चिकटली सुद्धा नाही. ही आपली पहिली भाकरी तयार झालेली आहे. अजून एक भाकरी मी तुम्हाला करून दाखवते. दुसऱ्या वेळी सुद्धा पिठाचा गोळा हातावर घेतल्यानंतर पुन्हा पीठ मी मस्त असं मळून घेतलं. नाचणी आणि ज्वारीच्या कोरड्या पिठावर हा गोळा ठेवून थापून घेऊ. आता ही दुसरी भाकरी सुद्धा कडेने थापून घेतलेली आहे. ही बघा, अगदी पातळ अशी भाकरी तयार करून घेतली. आता पिठाची पुन्हा आपण बाजू टाकताना तव्यावर वरच्या बाजूने आले पाहिजे हे लक्षात ठेवायचं. आता या पिठाच्या बाजूला थोडंसं आपल्याला पाणी लावायचं आहे आणि हे सगळीकडे पाणी लावून घ्यायचं आणि साधारण पंधरा सेकंदानंतर पाणी वरचं सुकल्यासारखं दिसलं की मग भाकरी उलटवून घ्यायची. आता मोठ्या आचेवरतीच ही भाकरी फिरवून अशी शेकवून घेतलेली आहे आणि पुन्हा ही भाकरी उलटवून घेतली.
हे पहा, अगदी दुसरी भाकरी सुद्धा मस्त अशी पुरीसारखी टम्म फुगलेली आहे. ह्या भाकरीचा मी तुम्हाला पापुद्रा काढून दाखवते, यावरून तुम्हाला लक्षात येईल की अगदी पातळ आणि काठोकाठ आपल्या भाकऱ्या या फुगल्या गेलेल्या आहेत. इतकी ही मऊ लुसलुशीत अशी ही भाकरी तयार झालेली आहे. तुम्हाला ही आजची साधी सोपी पद्धत भाकरीची तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर कृपया तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक शेअर करा. लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.